नमस्कार बहिणीनो, झाला का नाही संध्याकाळचा स्वयंपाक? माझी पण तयारी चालू आहे. ह्यांचा आहे शनिवार, पटापटा घ्यावं म्हणलं करून शिना. तर बघा, तयारी चालू केली स्वयंपाकाची. पोरं पण म्हणली, मम्मी काय तर आज जरा चांगलं कर अगं, तोंडाला चव नाही, बाहेर पाऊस पडतो या, त्यामुळे जरा चटपटी काय तर कर. बरं म्हणलं, करते काहीतरी. काय करू म्हणलं, सांगा तुम्ही तरी, करते म्हणलं, तुम्हाला काय पाहिजे ती. तर मग म्हणली, मम्मी फोडणीचा भात मस्तपैकी कर. तर मस्त म्हणजे नेमका कसला करू दे म्हणलं, सांग मला. मग म्हणला, मम्मी बटाटा ही घालून चांगला कर, शेंगदाणं ही घालून. मग बघा, इथं लागणार साहित्य सगळं मी इथं बघा घेतलंय बहिणीनं. कोथिंबीर दादू पुढे घे. इथं हाय कांदा घेतलाय चिरून शिना, इथं लसूण हाय, इथं कोथिंबीर, कढीपत्ता आणि इथं बटाटो आणि आपलं टमाटो हाय. इथं आपली घेतली हिरवी मिरची आणि हे घेतलं तर आपलं तांदूळ, आपलं बाहेरलं तांदूळ आणलं ते. मी म्हणलं होतं ह्याला, आपल्या घरच्या तांदळाच्याच बनवती भात म्हणलं, मस्त होतोय. पण ती म्हणला, नाही मम्मी, जरा सुटसुटीत मस्तपैकी कर की. मग म्हणलं आणावं दोडा जाऊन लेकरांसाठी करावं म्हणलं. मग काय चालू केलं की बनवायला. आता घेतलाय कुकर. शेंगदाणा राहिलं तर आहे ना दादू?
हा, शेंगदाणा.
हा, शेंगदाणा राहिलं तर. मोबाईल नीट धर बाळा.
तर लई.
अजून धारा काढायच्या त्या एक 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 करून लय टायमिंग जात. बस की का लय झालं?
बस. लय झालं.
तांदूळ लय होत नाही तर ना आ?
तांदूळ आहे.
हा.
संपतोय सकाळपर्यंत एवढा.
संपतो का?
संपतोय.
लय होईल रे, चपात्या करायच्या आहेत त्या, वरण व्हायचं करावं. मग आज काय चपात्या तर काय रोजच असते त्या.
वरण नको.
नको, मग काय करू दे सांग आता.
अं,
पनीर सोडून सांग, बाकी काय पण करा सांग, पण पनीर सोडून सांग तुला सांगते.
मग सांगते करते, वडापाव करते. तो म्हणले पनीर सोडून सांगितलं.
आता वडापावला होते तर बटाटे शिजू घालायचे.
कालवण कशाचं करते?
कालवण वांग्याचं करावं म्हणलं होतं.
वांग्याचं होय, चल कर.
हा हे फोडणीचा भात, चपात्या आणि वांग्याचं कालवण.
कर. बर.
सुकं नाही.
पातळ.
पातळ करणार.
सुकं खावा.
तर बहिणीला भात कसा होतोय कसा नाही तुम्हाला दाखवतीस. चला, घेते ह्याला आता टाकून.
थोडं वतलंय एक पळी.
अजून होतो का?
एक पळी होत.
भास की का तेलाचा पाऊस करायचा आहे काय?
आणि कोण?
हा?
आणि कोण?
आज बहिणीनं पोरं लय लागली ती येड्यात काढायला मला, लय म्हणजे लय याड लावायला लागली ती या. कुठलंच काय उमजत देणार ती आज. तर खरं लेकरांनी जेव्हा आवडीनं सांगितलं का नाही, मम्मी तू ही कर, मम्मी तू कर, नवीन उलाश येतो बरं का काय तर करून घालण्याचा लेकराशींना. भारी वाटतं आपल्याला असं आपले लेकर जेव्हा सांगते ते का नाही, मम्मी ही कर, मम्मी ती कर, तेव्हा खरंच लय भारी वाटतं.
हॅलो या.
आता काय कांदा टाकते?
कांदा किती टाकून शिना. जरा कांदा भाजल्यानंतर ना मग ते दुसरा सौदा घेते टाकून. आहे का नाही?
हम्म.
उरक उरक लवकर, उशीर करू नको.
बर बर बहिणीनं, कांदा जरा भाजू द्या, भाजल्याशिवाय चव येत नाही. हो का, लालसर झालाय जरा कांदा बहिणीनं, हाय का? आता आपण जे सौदा उईसा काढून घेतलेला आहे ह्यात चवीसाठी टाकून घेऊया. तर ही कढीपत्ता, कोथिंबीर ही एकदमच हो, हे सगळंच टाकून घेते. जरा थोडं हलवून घेते आणि मग शेंगदाणे टाकते, कारण की तेलात शेंगदाणे जरा भाजलं का नाही कच्चं कुरकुरून म्हणजे असं जरा लागतं कुरकुरकुरीत. त्यामुळे तेलात शेंगदाणे मी भाजून घेणार आहे, आधी भाजून घेतलं नाही तर. भाजतोय कांदा तर झालाय लाल भडक. आता घ्यायल्या मिरच्या. तर तुम्ही म्हणसाल काय ताई अशा मिरच्या का टाकल्या त्या? ह्या मिरच्या जरा तिखट आहे त्या मी धुवून तसेच टाकले, ते देठ काढली नाही ती, कारण की देठ मुद्दाम ठेवली ती, कारण की चव लागतं जरा म्हणून शिना ठेवली ती देठा सकट. तुम्ही एक वेळ करून बघा असं भात कसला भारी लागतोय खायला. आता इथं मी शेंगदाणे ठेवले बरं का बहिणीनं, ते घेते टाकून शेंगदाणं पण. आजचा बेत एकदम भारी होणार आहे, कारण की ही भात खायला पण छान लागतो. तर हे आपण मगाशी बटाटे ही चिरून घेतलेलं आहे होतं का नाही, ते आता पाणी ओतून मी ठेवलं होतं, तर आपण ती टाकून घेऊया ह्यात. तर दोन्ही एकदमच टाकायला लागली बरं का. मी हवा इथं हळद घेतली टाकून आता ही सगळा एकजीव करते. कलर तर कसला आलाय बघा घ्यायला, एकदम भारी दिसायला वाटतंय. आता चपाती घ्यावं किंवा भाकर घ्यावी आणि भाकरीवर घेऊन शिना खावं, आणि तसं जरी खाल्लं तरी बहिणीने चांगलं लागतं बरं का. जरा मीठ थोडं टाकायचं आणि एक वेळा असं जरी करून आपण खाल्लं भाकरी संग तरी सुद्धा चालतंय. जरा बटाटा शिजोस तर थोडं ही करावं लागतंय, वाट बघावं लागतीय, नाहीतर ह्यात भाजण्यासारखं आहे, तेलात सगळं भाजून शिजून निघण्याजोगं आहे. येऊन जाऊन आपला बटाटाच तेवढं वेळ लागतंय बटाट्याला, नाहीतर बाकीचं लवकर शिजतंय. तर आता जरा काय करूया माहिती आहे का, गॅस कमी करूया. मला झालंय अवघड आज बहिणीनं. आज काय झालंय, बाहेर सगळी गुंतली ती कामाला ज्याची त्याच्या.
तर थोडं आता ह्यात आपण घेऊया पाणी ओतून शिना आता. तर हवा घेते काढून कुकरची, भात बघूया कसा झालाय. तर झालंय. आता आली ती बघा सगळी घरात. कसं झालंय सांगा घ्यावं.
काय राव, किलोभर मिरच्या टाकल्या का?
किलो काय व, सगळ्या गावल्या तशा टाकल्या. तर बहिणीनं हो का भात कसा झाला एकदम.
तिकडं सरळ धरला वाफ लागते, त्यामुळे तुम्हाला असं तिरकं दाखवतोय बरं का.
हो का.
एकदम फडफडीत आणि मस्त झालाय. आणि तांदूळ लय म्हणजे लय भारीतला आणलाय बरं का. चार तारा.
चार तारा आणलाय, चार तारा. छान तारा काय नाही म्हणजे भेटला आणला, त्यामुळे ह्यांनी चार चार तारा आणला. काय म्हणलं मग?
छान तारा हो, लयत लय भारी तांदूळ आणला. गावाकडलं असतं मित्रांनो, साधं सिंपल राहणं खाणं.
गावाची सर कशालाच येत नाही पांडुरंगा. गाव ती गाव ऐकत नाही आपलं खेडपाड. आपल्याला खेडपाडत चालतंय आणि तीच आपल्याला लकी आहे म्हणायचं.
झालं.
होय होय, झालं घे. तर आता दिव्या दादूला बघूया, दादू कसा म्हणतोय, चांगला हाय नाही.
अरे दादू, मम्मीनं बनवलेला भात कसा झालाय?
एक नंबर.
शिजलाय का कचा आहे?
शिजलाय.
आणि एकदम फडफडीत आहे.
हम्म.
आणि तिकडं घातलंय बघा शिजू.
बटाटा.
आणि म्हणली होती वांग्याचं कालवण करायचं आहे.
वांगी दोनच आहे ते.